नमस्कार सर्व मित्र परिवाराला माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. आज आपल्या चॅनलचे म्हणजे देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या एक आपल्या चॅनल बद्दल आपल्या मनात जी आवड निर्माण झाली आणि मी जे काही कॉन्टेंट म्हणजे जे काही व्हिडिओ प्रोव्हाइड केले, म्हणजे पोल्ट्रीचे असतील, मार्केटचे असतील, इतर कुठले अपडेट असेल, तर त्याही संदर्भात जे काही कॉन्टेंट आपल्या युट्यूबला टाकलं आणि ते मनापासून तुम्हाला आवडलं आणि त्या आवडीतून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, म्हणजे माझ्या जी काही मेहनत आहे माझी, या मेहनतीला तुमच्या सर्वांचं पाठबळ लागलं आणि ह्या पाठबळामधून आपल्याला आपल्या चॅनलवरती 10,000 सबस्क्राईबचा दुसरा टप्पा आज कंप्लीट करण्यात आला. मी सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि असेच सदैव प्रेम आपले आमच्यावरती असू द्यावे. आणि तसेच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महापरिनिर्वाण दिन आहे. 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेब आपल्या ह्या देशाला सर्वांना सोडून गेले. आज आपल्या देशाच्या प्रगतीत, कायद्यात, सर्व गोष्टीमध्ये बाबासाहेबांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि आज हा 6 डिसेंबर रोजीचा दिवस आपण महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करतो. तर असो आपलं सर्वांचं असंच प्रेम असू द्यावा. आणि चॅनलवरती जर अजून कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करत चला, व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
2001, 2002, 2003, 2004, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 25, 50, 50 रुपये, 55, 56, 60, 61, 65, 70, 71,
25, 50, 55, 56, 60, 61, कोण गाव आहे? 70. उकर उकर गोकुळ उकर.
तर हा झाले,
71 झाले. एक काम करा आता.
72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 2089, 2089 रुपये, 3 केडी 60 रुपये, 80, 81, 90, 2090 रुपये.
किती झाले? 80, 90. थांबा थांबा, त्याला येऊ द्या. सोबत बोलायचं मला बोलायचं.
विजू बोलणे आणला
2111 करायला.
2111, 2112, 2120, 21, 21 22, 23, 21 24, 25, 31,
31,
32
32, 33, 35, 36, 21 36, 2136 रुपये. 3 ओबीडी 2025, 26, 30, 31, 2031, 35, 36, 37, 38,
26 31 36 38
39,
39, 40,
40
41.
41, 50, 2050 रुपये.
50 1
51, 2051, 52, 2052 रुपये. 53, 2054, 2054 रुपये. 55, 56, 57, 57, 58, 59, 60, 2061, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 2071 रुपये. 3 केटी बोला एक 21 11, 21 12, 21 13, 14, 21 15, 16, 17, 18, 19, 20, 21 22, 23, 24, 25, 26, 21 26, 21 26, चला
11, 13, 15, 17, 23, 25.
आपण थांबलो.
27, 21 27, 28, 28, 29, 21 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 49, 50, 21 51, 21 52, 21 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 2169 रुपये.
करा 49.
3 केटी 80, 81, 90,
80 81 90
करा
91, 99, 2100, 2108 रुपये.
99 8 8
2108, 9, 21 10, 21 11, 12, 21 13, 14, 21 15, 16, 17, 18, 19, 2119 रुपये.
हॅलो.
3 केटी 2121 रुपये.
22, 40.
2122, 2140, 2140 रुपये.
फक्त माल पाहू द्या एकदा.
पाहून घ्या, पाहून घ्या.
माल सुपर.
44, 45, 46, 47, 48, 49, 2149 रुपये. 2150, 2151,
कुठे तो त्याला
2151 रुपये देऊ. 3 पीटी 21 25, 21 करू 26, 21 26, 2126 रुपये.
मग ए भैया
ए देणार आहे भाई, काय
त्याच्यापेक्षा थोडं थंड आहे.
42, 43, 44, 45, 46,
सत्ते
47, 2147
इधर है.
दे रुपये 2075, 2075 रुपये 76, 2076 रुपये 2077, 2077 रुपये 79, 80, 2080 रुपये 81, 2082, 83, 90, 2090 रुपये 3 पीटी 90, 2090 रुपये 2090 रुपये थांबा 98, 99,
75.
कर ना पुरे
2100 रुपये 2101, 2101 रुपये 3 पीटी बोला साठी
2020
2020 रुपये 2021, 2030, 50, 2050 रुपये 51, 2060,
60
61, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 85, 86, 87, 88, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 2097 रुपये 2097 रुपये 3 केडी बोलायसाठी 45, 46, 50, 51, 2052, 2053, 55, 56, 60, 61, 70, 71, 75, 76, 80, 81, 2081, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 2095 रुपये 3 पीटी रुपये 2070, 2100 रुपये 2100, 2125, 2125 रुपये 2130, 2131, 2135, 2136, 2137, 2138, 39, 2140, 2141, 2142, 2143, 2144, 2145, 2146, 47, 48, 49, 50, 2150 रुपये 2150 रुपये 3
50 60
2001, 2001. चला, 2001 रुपया.
सोपं जाईल.
10, 11, 15, 16, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 40, 2040 रुपये. देऊ 2041, 2041 रुपये. 3 केटी 20 किती करू? 27, 28, 28, 29, 30, 31, 35, 36, 37, 38, 39, 40, 40 रुपये, 40 रुपये. 3. ओम नमः शिवाय.